Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
एकाच तालुक्यात दोन जलविद्युत प्रकल्प कशासाठी? torent प्रकल्पाला वाढता विरोध. नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra maza. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. raigad जिल्ह्यातील karjat तालुक्यात सध्या टाटा पॉवर जलविद्युत प्रकल्पाचा फेज 2 सुरू असताना torent पॉवर कंपनीचा नवा जलविद्युत प्रकल्प प्रस्तावित झाल्याने तालुक्यात तीव्र वाद निर्माण झाला आहे. एकाच तालुक्यात आधीच मोठा जलविद्युत प्रकल्प कार्यरत असताना त्याच्या शेजारी आणखीन एक प्रकल्प नक्की कितपत आवश्यक आहे, असा सवाल स्थानिक नागरिकांनी पर्यावरणप्रेमी उपस्थित करत आहेत. karjat तालुक्यातील साईडोंगर पोटल परिसरात प्रस्तावित असलेला torent पॉवरचा हा प्रकल्प सुमारे 3000 मेगावॅट क्षमतेचा असून त्यासाठी अंदाजे 932 एकर जमिनीची आवश्यकता आहे. यापैकी सुमारे 600 एकर जमीन ही वनविभागाच्या अखत्यारीतील घनदाट जंगल क्षेत्र आहे. हा परिसर भीमाशंकर अभयारण्यालगत पश्चिम घाटातील संवेदनशील पर्यावरण क्षेत्रात मोडतो. येथे दुर्मिळ वनस्पती, विविध प्रकारचे वन्यजीव प्राणी, पक्षी तसेच नैसर्गिक जलस्रोत मोठ्या प्रमाणावर आढळत आहेत. या प्रकल्पामुळे हजारो झाडांची तोड होण्याची, भूगर्भजल पातळी खालावण्याची आणि स्थानिक ग्रामस्थांचा पारंपरिक जीवनक्रम उद्ध्वस्त होण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. पालीतर्फे कोथल, खलाटी, पोटल, साईडोंगर, अंबोठाक, भालिवडी या गावात होणाऱ्या या प्रकल्पाचा तालुक्यातील पर्यावरणावर थेट परिणाम होणार असल्याचं सांगण्यात येते. इतर ठिकाणी नाकारले गेलेले प्रकल्प karjat तालुक्याच्या माथी मारले जात असल्याची भावना नागरिकांमध्ये वाढते आहे. सामान्य नागरिकांच्या गरजेच्या रस्त्यांसाठी वनविभाग एक फूटही जागा देत नाही. परिणामी अरुंद रस्त्यांवर अपघात होत आहेत. मात्र खाजगी कंपन्यांच्या फायद्यांसाठी तब्बल 600 एकर जंगल जमीन हस्तांतरित करण्याची तयारी कशी काय होते आणि हे अधिकार नक्की कोणी दिले, असा थेट सवाल उपस्थित केला जातो आहे. शासन केवळ मोठ्या कंपन्यांना कामे देण्यासाठी संवेदनशील पर्यावरणाकडे दुर्लक्ष करत आहे का, अशी चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर karjat तालुक्यात मोठ्या जन आंदोलनाची तयारी सुरू झाली आहे. ज्येष्ठ वकील आणि सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट kailas more यांच्या नेतृत्वाखाली या प्रकल्पाविरोधात तीव्र आंदोलन उभे राहणार असल्याचे संकेत मिळत आहेत. याबाबत ॲडव्होकेट kailas more यांनी सांगितले आहे की torent पॉवर हा खाजगी प्रकल्प आहे. एकदा जंगल नष्ट झाले तरीही वनसंपदा पुन्हा निर्माण करता येणार नाही. शासनाच्या वन विभागाची 600 एकर जमीन कोणत्याही परिस्थितीत खाजगी प्रकल्पाला देऊ नये. karjat तालुक्यात जंगल तोड होऊ देणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला आहे. torent पॉवरच्या प्रस्तावित प्रकल्पामुळे karjat तालुक्यात पर्यावरण, विकास आणि जनहित यांचा समतोल साधला जाणार की नाही यावरच येत्या काळात मोठा संघर्ष होणार असल्याचं चित्र सध्या स्पष्ट दिसत आहे. Maharashtra Majhaसाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra Majhaला subscribe करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.